आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवायचं असल्यामुळे संघटन अधिक कसं मजबूत करता येईल, विशेष करून मुंबईचा मेळावा आम्ही सात तारखेला षण्मुखानंद हॉलमध्ये घेतलेला आहे. पण मुंबईतील काही सहकारी होते, उद्या समीर भुजबळ पण मला त्या ठिकाणी भेटणार आहेत. आणि अशा या संबंध पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचा दौरा आणि संघटनेची बळकटी आणि विशेष करून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने काय काय ठिकाणी चर्चा करायची या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होती, याच्यापेक्षा काही वेगळं नव्हतं.
नवाब मलिक सुद्धा आले होते, काय त्यांच्याशी काय नेमकं बोलणं झालंय?
नाही, ते आले होते त्यांच्या काही मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने त्यांची त्यांच्याजवळ भेट झाली. मी त्यावेळेला मुंबई प्रदेशचे अन्य पदाधिकारी उपस्थित होतो, त्यांच्याजवळ त्या ठिकाणी चर्चा करत होतो.
सर, हिंदी में जाना चाहेंगे,
आगामी लोकसभा
संवाद झाला नाही का नवाब मलिक यांच्याशी?
आज नवाब मलिक घर पे आए सर, क्या कहेंगे?
निवडणुकांच्या आगामी लोकसभा
नवाब मलिक आज घर पे आए
संवाद झाला नाही.
निवडणुकांच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का? कारण की जागा वाटपासंदर्भामध्ये जानेवारीत अमित शहांसोबत बैठक होणार आहे अशा
नाही, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायच्या आहेत. ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा वरिष्ठ सहकारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसू आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.
सर, हिंदी में जाना चाहेंगे सर, नवाब मलिक जी आज घर पे आए, किन किन विषयों पर चर्चा हुई सर, क्या मीटिंग में?
जेवढ्या जागा शिंदे गटाला तेवढ्या जेवढ्या जागा शिंदे गटाला तेवढ्याच राष्ट्रवादीला जागा, अशा पद्धतीची एक चर्चा आज सकाळपासून पाहायला मिळते.
नाही, ठीक आहे. शेवटी ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू त्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून काय वाटतं त्याची चर्चा जरूर आम्ही या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांजवळ त्या ठिकाणी करू आणि मग शेवटी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या बाबतीतला अंतिम निर्णय केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब त्या ठिकाणी घेतील.
सर, हिंदी में जाना चाहेंगे सर अभी.
समसमान जागांचाच अधिक हट्ट असणार आहे का?
नाही, असं काही नाही. आज आम्ही केवळ प्राथमिक चर्चा केली. त्या बाबतीमध्ये ज्या वेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू, पण एक बाब नक्की आहे की राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत आणि आमच्या सर्वांचंच उद्दिष्ट फॉर्टी फाय प्लस त्या ठिकाणी आहे. त्यामुळे एकत्रितपणाने सामुदायिकरित्या आत्तापासून वातावरणाची निर्मिती करत शक्य झालं तर जानेवारी महिन्यामध्ये तिन्ही प्रमुख नेत्यांच्या विभागवार महत्त्वाच्या सभा त्या ठिकाणी घेत तशापैकीच्या वातावरणाची सुरुवात करावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मलाही म्हणून वाटतं. समन्वय समितीची नागपूरला ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या बाबतीमध्ये चर्चा केली. त्यावेळेला आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, भाजपचे वरिष्ठ नेते, मंत्री, शिवसेनेचे उदय सामंत आणि अन्य नेते मंडळी आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो. त्यामुळे त्या माध्यमातूनच एकंदरीत निवडणुकीची रणनीती आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहोत.
सर
फडणवीसांनी नवाब मलिकांना विरोध केला होता.
निवडणूक आयोगाच्या निकालापूर्वी निवडणूक आयोगाच्या निकालापूर्वी एक एक अरे मराठी तरी होऊन दे, मराठी होऊन दे.
सर हिंदी में जाना चाहेंगे, आज मीटिंग हुई सर, किन किन विषयों को लेकर मीटिंग हुई?
निवडणूक आयोगाच्या निकालापूर्वी निकालावर
फडणवीसांनी विरोध केला होता नवाब मलिकांच्या बाबतीत, त्यानंतर पहिल्यांदा ही भेट आहे.
नाही नाही, या विषयावरती या विषयावरती काही चर्चा झालेली नाही. मी आपल्याला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मी मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांजवळ त्या ठिकाणी बसलेलो होतो.
जितेंद्र आव्हाड यांचं असं
सर, हिंदी में सर, हिंदी में जानना चाहते हैं सर, अभी नवाब मलिक आज
तटकरे साहब, हिंदी बताएं, किस तरह की बैठक थी आज,
नहीं नहीं देखिए, आज मैंने दादा के साथ, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष के, के साथ संगठनात्मक बात के ऊपर वहाँ पे चर्चा की है.
घर पे आए थे sir.
आने वाले लोकसभा के चुनाव महायुति के एन डी ए के माध्यम से हम लड़ने जा रहे हैं, तो जनवरी में संगठन मजबूत करने के लिए किस किस बात के लेकर हम आगे जाएं और ख़ास तौर पर संगठन की जो कुछ हमारे दौरा है उसके बारे में हमने वहाँ पे चर्चा की. सात तारीख को मुंबई राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का एक मेलावा हमने यहाँ पे आयोजित किया है. महिलाओं के भी हमने शनमुखखंड में वहाँ पे रैली करने जा रहे हैं. इसी ऊपर इसी बात के ऊपर ही मैंने उनके साथ चर्चा की.
जितेंद्र आव्हाड यांचं असं म्हणणं आहे की सातत्यानं.
सर, सीट शेयरिंग को लेकर कोई जिक्र हुआ सर? सीट शेयरिंग को लेकर
नहीं, सीट शेयरिंग के बारे में जो कुछ है वो जब हम जनवरी महीने में राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र शिंदे साहब, देवेंद्र जी फडणवीस, भाजपा के वरिष्ठ नेताओं के साथ हम वहाँ पे बात करेंगे. अंतिम निर्णय अमित जी शाह साहब जो केंद्रीय गृह मंत्री हैं उनके साथ बैठकर वहाँ पे हो जाए.
सर, जिस तरीके से नवाब मलिक को लेकर चर्चा हुई थी सर विधान भवन में,
तटकरे साहब, नवाब मलिक जी भी आए, नवाब मलिक जी भी आए थे, क्या चर्चा हुई नवाब मलिक से?
शुक्रिया.
क्या उसको लेकर कुछ बात हुई ajit pawar ने कुछ क्या?
नहीं, आज नहीं कुछ, आज हमने खाली संगठन के ऊपर वहाँ पे बात की. धन्यवाद.
नवाब मलिक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.